अर्ध्यावरच थांबलेला असेल जीवन प्रवास. अजूनही वेळ आहे, थोडं तरी जगून घ्या. अजूनही वेळ आहे, थोडं तरी जगून घ्या. सुंदर अशा जगण्याला डोळे भरून बघून घ्या. सुंदर अशा जगण्याला डोळे भरून बघून घ्या. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानानं जायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानानं जायचं असतं. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांची लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळतील सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोज रोजचा तोच असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा. नेहमी हसत राहा, कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. धन्यवाद.